नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तिळगुळ घ्या गोड बोला हे शब्द आपल्याला फक्त मकर संक्रांतीच्या सणालाच ऐकायला मिळतात. त्याचं कारण देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण याच सणादिवशी नाते जपण्याचं आणि परिवारातील रुसवा फुगवा काढण्याचा उत्सव मानला जातो. त्यामुळे महिलांना या सणाला मोठा उत्सव असल्याचं दिसून येतं. यासाठी पंढरपुरातील अक्षय कदम मित्र परिवाराच्या वतीने तिळगुळ वाटपाचा भव्य कार्यक्रम घेण्यात आला. भारतीय संस्कृतीमध्ये आजही अनेक श्रद्धा जपल्या जातात, मात्र यासाठी महिलांना स्वातंत्र्य दिलं जात नाही. त्यामुळे आजही अनेक महिला या परावलंबी असल्याचं दिसतात. परंतु सध्याच्या संगणकी युगामध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसतात, परंतु परिवारातील अनेक बंधने मात्र त्यांचा पिच्छा सोडताना दिसत नाहीत. यासाठीच महिलांनी सक्षम बनावे, महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, तसेच आपल्या संस्कृतीमध्ये असणारे सण उत्सव मोठ्या मोकळ्या मनाने साजरे करता यावेत. यासाठी पंढरपुरातील अक्षय कदम मित्र परिवाराच्या वतीने स्टेशन रोडवर असणाऱ्या जेठाबाई धर्मशाळा येथे मकर संक्रांतीनिमित्त भव्य तिळगुळ वाटप करण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. यासाठी पंढरपुरातील युवा नेते प्रणव परिचारक यांच्या सुविद्य पत्नी सौ अमृताताई परिचारक, तसेच पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे निर्भया पथकाचे प्रमुख सारिकाताई शिंदे मॅडम, अर्बन बँकेच्या संचालिका डॉक्टर संगीताताई पाटील, सौ प्रतिभाताई यादव, सौ कल्पनाताई नांद्रे, सुमय्याताई बागवान तसेच संपूर्ण स्टेशन रोड परिसरातील असंख्य महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना सौ अमृताताई परिचारक म्हणाले की अक्षय कदम यांनी सामाजिक बांधिलकी जपत महिलांना एक चांगला कार्यक्रम दिला. यासाठी नेहमी आम्ही अक्षय कदम मित्र परिवाराच्या मागे उभे राहू.